नमस्कार मित्रांनो, आपण पन्हाळा किल्ल्याविषयी माहिती घेणार आहोत. पन्हाळा किल्ला हा महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे असलेला एक डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. त्याची उंची 4400 फूट इतकी आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. या किल्ल्याला सभोवताली 7 फूट उंचीची भिंती आहे. काळी या शत्रूंपासून किल्ल्यांवर होणाऱ्या हल्ल्यांपासून संरक्षण केले जात आहे, यासाठी बांधल्या गेल्या होत्या. पन्हाळा किल्ला इतिहास खूप जुना आहे. याचे कारण म्हणजे हा किल्ला 1178 ते 1209 या दरम्यान शिलाहार शासन राजा भोजे याने बांधला. 1209-10 या सुमारे देवगिरी यादवांमधील सर्वात शक्तिशाली राजा सिंहान याने भोज राजाला पराभव केला. त्यानंतर बीजापूर सेनापती अफजल खान याचा मृत्यूनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तो आपल्या ताब्यात घेतला. पन्हाळा किल्ला सर्वात जुनी किल्ला म्हणून ओळखला जातो. पन्हाळा किल्ल्यावर शिवा काशीद यांचा पुतळा पाहण्यासाठी मिळतो. त्याच्याबरोबर राजवाडा, शिवमंदिर, सज्जाकोठी, राजदंडी, अंबरखाना, चार दरवाजे, सोमवार मंदिर, संभाजी मंदिर, धर्मटोकडी, बाजीप्रभू देशपांड्यांचा पुतळाही पाहण्यासाठी मिळतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांची शेवटची भेट ही या पन्हाळा किल्ल्यावरच झाली होती. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा.